मी व्यथांची वेद काळा, मी नभीचा मेघ काळा, वाळवंटा ऐक माझे, मीच उद्याचा पावसाळा. गोष्ट आहे 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांची. आघाडी आणि युती आपला आमदारकीचा आकडा वाढवण्यासाठी महाराष्ट्र पिंजून काढत असताना या सगळ्यात पश्चिम महाराष्ट्रातल्या साखरपट्ट्यातील Satara Loksabha पोटनिवडणुकीचं बिगुल वाजलं. 6 महिन्यापूर्वी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आलेल्या Udayanraje Bhosale यांनी राष्ट्रवादीला राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजप पक्षाकडून तिकीटही मिळवलं. लोक राष्ट्रवादीकडे बघून नाही तर उदयनराजेकडे बघून मतदान करतात. या आत्मविश्वासावर त्यांनी राष्ट्रवादीचा हक्काचा बालेकिल्ला असलेल्या साताऱ्यात शरद पवारांना खुले चॅलेंज दिलं. यावेळेस राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असा पेच असताना शरद पवारांचा एकनिष्ठ आणि जिगरी यार Shriniwas Patil त्यांच्या मदतीला धावून आले. सांगली आणि सातारा या दोन्ही मतदारसंघातून खासदारकीचा अनुभव असलेल्या श्रीनिवास पाटलांनी राष्ट्रवादीकडून Udayanraje Bhosale यांच्या विरोधात दंड थोपटलं. अत्यंत अटीतटीच्या बनलेल्या या निवडणुकीत उदयनराजेंची प्रतिष्ठा आणि पवारांचं राजकारण दोन्ही पणाला लागलं होतं. या पोटनिवडणुकीसाठी प्रचार देखील सुरू झाला. श्रीनिवास पाटलांच्या एका सभेला Sharad Pawar हजर होते. आभाळ दाटून आलं होतं, कधीही पाऊस पडेल अशी चिन्ह होती आणि अखेर तसंच घडलं. पवार भाषण करण्यासाठी पोडियमजवळ आले आणि जोराचा पाऊस सुरू झाला. या भर पावसात अजिबात न डगमगता पवारांनी ऐतिहासिक भाषण केलं. या भाषणाची महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात चर्चा झाली आणि अखेर निकाल लागला. उदयनराजेंचं कॉलरचं पॉलिटिक्स पवारांच्या झंझावाती भाषणासमोर टिकलं नाही आणि 6 महिन्यापूर्वी खासदार असलेल्या उदयनराजेंच्या एका निर्णयानं त्यांच्या पॉलिटिकल इमेजला मोठा धक्का बसला. आता 2024ला साताऱ्याचं वारं कोणत्या बाजूने वाहणार? भाजप, शिवसेना, अजित पवार गट यांच्यात जागा वाटप करताना कोण बाजी मारणार? शरद पवारांचा सातारा लोकसभेसाठी हुकमी एक्का कोण? साताऱ्याच्या हाय व्होल्टेज ड्राम्यात काय काय होणार तेच आपण जाणून घेणार आहोत लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. होय, मी बोलतोय महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांनी आणला त्या यशवंतराव चव्हाण यांच्या आणि राष्ट्रवादीचा अभेद्य बालेकिल्ला असलेल्या Satara Loksabha मतदारसंघाबद्दल. साताऱ्याचं राजकारण नेहमीच इंटरेस्टिंग राहिले. अगदी पहिल्या निवडणुकीपासून ते आत्तापर्यंत या मतदारसंघाने नेहमीच काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विचारांना उजवं ठरवले. आत्तापर्यंतच्या इतिहासात भाजपला इथं नेहमी भोपळाच मिळालाय. क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण अशा अभ्यासू विचारू व्यक्तींनाच साताऱ्याच्या जनतेनं नेहमी निवडून दिले. आता सातारा लोकसभेतून गणेश आळतेकर, व्यंकटराव पवार, क्रांतिसिंह नाना पाटील, किसनवीर, यशवंतराव चव्हाण 4 वेळा, प्रतापराव भोसले 3दा, हिंदूराव नाईक निंबाळकर, अभयसिंह भोसले, लक्ष्मणराव पाटील निवडून आले आहेत. तर कराड लोकसभा मतदारसंघातून दाजीसाहेब चव्हाण 4 वेळा, प्रेमला काकी चव्हाण 3 वेळा, तर महाराष्ट्राचे कार्ल मार्क्स म्हणून ज्यांची ओळख असलेले यशवंतराव मोहिते एकदा, आणि माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan हे 3 वेळा, Shriniwas Patil हे 2 वेळा कराडमधून दिल्लीला गेलेत. मात्र 2009 साली कराड लोकसभेचा काही भाग सांगलीला तर काही भाग साताऱ्याला जोडला गेला. यानंतर झालेल्या निवडणुकीत साताऱ्यातून Udayanraje Bhosale सलग 3 वेळा राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडून आले. यात 1996च्या शिवसेनेच्या हिंदूराव नाईक निंबाळकरांचा अपवाद वगळला तर हिंदुत्ववादी विचारांना इथं फारसा थारा मिळालेला नाहीये. हा निवडणुकीचा पॅटर्न जर नीट पाहिला तर 1999मध्ये राष्ट्रवादी स्थापन झाल्यानंतर पवारांच्या पाठीशी बारामतीनंतर जर कुठला हक्काचा मतदारसंघ असेल तर तो म्हणजे सातारा. साताऱ्याच्या या जागेवर राष्ट्रवादीचा खरा कस लागला तो 2014मध्ये, कारण मोदी लाटेमध्ये विरोधी पक्षाचे सर्वच बालेकिल्ले धोक्यात आले होते. त्यामुळे साताऱ्यात काय होणार असा प्रश्न पडलेला असताना राष्ट्रवादीकडून उदयनराजेंनाच पुन्हा संधी देण्यात आली आणि त्यांच्या विरोधात होते शिवसेनेचे नरेंद्र पाटील आणि अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव. 2014चा निकाल लागला आणि उदयनराजे 3.5 लाखांचं लीड घेऊन पुन्हा खासदार झाले. 2019मध्येही उदयनराजे यांनाच परंपरेप्रमाणे राष्ट्रवादीकडून रिंगणात उतरवण्यात आलं आणि त्यांच्या विरोधात शिवसेनेचे नरेंद्र पाटील यांनी टक्कर घेण्यास हिंमत दाखवली, पण रिझल्ट सेम, उदयनराजे तिसऱ्यांदा साताऱ्याचे खासदार झाले. फरक फक्त इतकाच होता की 2014च्या तुलनेत त्यांचं मताधिक्य तब्बल निम्म्यानं कमी झालं होतं. हा लोकसभेचा सगळा तामझाम पूर्ण झाल्यानंतर सगळेच नेते थंडावलेले असताना अचानक साताऱ्याच्या उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपात प्रवेश केला. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपने आप की भी नहीं सुनता असं प्रचारात ऑन स्टेज म्हणणाऱ्या उदयनराजेंनी घड्याळावर निवडणूक लढताना सातारकरांना दिलेली कमिटमेंट का नाही पाळली असा प्रश्न अजूनही सातारकरांच्या डोक्यात आहे. उदयनराजेंनी शरद पवारांना दिलेलं हे खुलं आव्हानच होतं. अर्थातच भाजपनेच हा मोठा मास्टरस्ट्रोक खेळला होता. भाजपकडून उदयनराजेंना या पोटनिवडणुकीसाठी उमेदवारी घोषित करण्यात आली. अशा वेळेस राष्ट्रवादीकडून ऐनवेळी कुणाला तिकीट द्यायचं हा मोठा पेच होता. अशा वेळेस शरद पवारांच्या मदतीला म्हणजेच एका सह्याद्रीच्या मदतीला दुसरा सह्याद्री धावून आला. शरद पवारांचे महाविद्यालयीन जीवनापासूनचे जिवलग मित्र, माजी सनदी अधिकारी, सिक्कीमचे राज्यपाल आणि खासदारकीचा अनुभव असलेले Shriniwas Patil यांनी पवारांच्या मैत्रीखातर निवडणूक लढवली आणि महाराष्ट्राच्या या हाय व्होल्टेज ड्राम्यामध्ये उदयनराजे यांचा पराभव करत राष्ट्रवादीचे Shriniwas Patil खासदार झाले. साताऱ्यात उदयनराजेंच्या चेहऱ्यापेक्षा राष्ट्रवादीचा शब्द चालतो हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. यानंतर उदयनराजेंना भाजपकडून राज्यसभेची खासदारकी मिळाली तो भाग वेगळा, पण राष्ट्रवादीची आणि सातारकरांच्या प्रेमाची ही नाळ यामुळे आणखीनच गडद झाली. सातारा मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा विचार केला तर मतदारसंघात जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो.
त्यातल्या वाई मतदारसंघात राष्ट्रवादीचे मकरंद पाटील आमदार असून ते सध्या अजितदादांसोबत आहेत. कोरेगावमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचे Mahesh Shinde आमदार आहेत. कराड उत्तरमधून शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार बाळासाहेब पाटील निवडून येत आहेत. कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे Prithviraj Chavan यांचं निर्विवाद वर्चस्व राहिले, तर पाटणमध्ये शंभूराज देसाई हे शिंदे गटासोबत आहेत. आणि सातारा मतदारसंघातील आधी राष्ट्रवादीचे कट्टर नेते समजले जाणारे Shivendra Raje Bhosale भाजपमधून आमदार आहेत. म्हणजेच दोन विधानसभा मतदारसंघ वगळले तर चार मतदारसंघावर Mahayuti चाच पगडा जास्त दिसतोय. असं असलं तरी मतदारसंघात Sharad Pawar यांचा स्वतःचा असा एक वेगळा फॅन बेस आहे. राष्ट्रवादीचं ग्राउंड नेटवर्क इकडं मजबूत आहे. यात शिवसेनेचे दोन आमदार दिसत असले तरी ठाकरे गटाच्या शिवसैनिकांची मतं ही शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्याच पाठीशी असल्यानं यंदा या जागेवर चांगलीच गरमागरमी पाहायला मिळणार आहे. त्यात Shriniwas Patil हे 80 पार जात असल्यानं शरद पवार गटाकडून ते निवडणूक लढतील का असा मोठा प्रश्न आहे. तर दुसरीकडे पोटनिवडणुकीत भाजपला सुटलेली ही जागा तशी पाहायला गेलं तर युतीच्या काळात शिवसेनेचीच राहिले. त्यामुळे यंदाही साताऱ्याची ही जागा आपल्याकडेच राहावी यासाठी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी चांगलीच तयारी केली. त्यामध्ये शिवसेनेच्या पुरुषोत्तम जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन लोकसभेच्या जागासाठी चांगलीच फिल्डिंग लावली. तर दुसरीकडं भाजपच्या अंतर्गत गोटात उदयनराजेऐवजी भाजपचा दुसरा उमेदवार शोधावा अशी चर्चा आहे. त्यात भर म्हणून Satara Loksabha हा अजित पवार गटाला सुटणार अशा चर्चांनाही वेग आलाय. एका बाजूला Mahayuti त एकाच वेळी भाजप, शिवसेना आणि अजित पवार गट हे तिघेही सातारा लोकसभेसाठी दावा करताना दिसत आहेत. मात्र महाविकास आघाडीने बऱ्यापैकी आपली गणितं बांधून ठेवलेली आहेत. Shriniwas Patil जर निवडणूक लढवण्यास इच्छुक नसतील तर IT engineer आणि शांत संयमी अभ्यासू अशा सारंग पाटलांना उमेदवारी देऊन Sharad Pawar मोठा डाव टाकण्याची शक्यता आहे. सातारा लोकसभेचा इतिहास जर पाहिला तर आजवर इथं सुसंस्कृत, उच्चशिक्षित आणि अभ्यासू व्यक्तिमत्वालाच सातारकर मतदारांनी साथ दिली आहे. खासदार Shriniwas Patil यांनी 2019ची पोटनिवडणूक जिंकताच लोकसेवा नावाने एक कार्यालय सुरू करून लोकांची कामं झटपट मार्गी लावण्याचा सपाटा लावला होता. या सर्व प्रक्रियेत सारंग पाटील यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका घेत गावोगावी फिरून आपलं नेटवर्क भक्कम केलं. याशिवाय सनबीम संस्थेच्या माध्यमातून सारंग पाटील यांचं IT क्षेत्रातलं काम पाहता जिल्ह्यातील तरुणांना सारंग पाटील एक आश्वासक चेहरा वाटत आहेत. थिल्लर राजकारणाला कंटाळलेली जनता एक शांत, संयमी, अभ्यासू व्यक्तिमत्व शोधत असताना Sharad Pawar हुकमी एक्का तोच पण चेहरा नवा असं म्हणत Shriniwas Patil हाच हुकमी एक्का ठेवत तरुण चेहऱ्यावर शिक्कामोर्तब करतील अशी शक्यता आहे.
सारंग पाटील यांच्या व्यतिरिक्त माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan आणि Shashikant Shinde यांची नावं मागील काही दिवसात चर्चेत राहिलेत. परंतु अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर Prithviraj Chavan यांच्यासमोर काँग्रेसची राज्यातील अतिशय महत्त्वाची जबाबदारी असताना ते खासदारकीला उभं राहण्याचा विचार करतील असं अजिबात वाटत नाही. तर Shashikant Shinde यांना कोरेगाव विधानसभा सांभाळणं राजकीय भविष्यासाठी आवश्यक असल्यानं ते लोकसभा लढवण्यास इच्छुक नसल्याचं समजतंय. यानंतर सुनील माने आणि सत्यजित पाटणकर यांच्या नावाची कुजबुजही ऐकायला येत असली तरी Sharad Pawar यंदाच्या लोकसभेत अजिबात रिस्क घेण्याच्या मूडमध्ये नसल्यानं एकतर ते Shriniwas Patil किंवा सारंग पाटील यांनाच उमेदवारी जाहीर करतील असं जवळपास फिक्स आहे. बाकी साताऱ्यात तुतारी विरुद्ध घड्याळ अशी लढत होऊन राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला कोण राखणार असा फैसला होतोय की मागच्या निवडणुकीप्रमाणे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट अशी थेट लढत होते यावर अजून काहीच स्पष्टता नाहीये. साताऱ्यात तुम्हाला नक्की कोणत्या दोन चेहऱ्यांमध्ये किंवा दोन पक्षांमध्ये लढत पाहायला आवडेल त्या मला कमेंट करून नक्की सांगा.